मौजा माळकौठा, तालुका मुदखेड येथील गट क्रमांक नंबर 48 कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड या कंपनीच्या अवैध स्टोन क्रेशर व त्यालगत असलेल्या अवैध दगडी खदानीला 2 वर्षांपासून परवानगी नसताना सुद्धा त्या क्रेशरवर कोणतीच कार्यवाही न करता त्या अवैध क्रेशरला पाठीशी घालणाऱ्या जिल्हाधिकारी कार्यालयातील गौण खनिज विभागातील अव्वल कारकून विजय महाजन, मुदखेडचे तहसीलदार आनंद देऊळकर व त्या गावच्या विभागाचे मंडळाधिकारी तलाठी यांच्यावर बडतर्फीची कार्यवाही करण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषण करण्यात येत आहे.
अजय आंबर्डे, मराठवाडा आरक्षण समन्वय समितीचा मराठवाडा अध्यक्ष आहे. गेल्या 2 वर्षापासून मुखेड माळकौठा येथे अवैधरित्या गौण खनिजाचं उद्घाटन होत आहे. तिथली क्रेशर चालू आहे आणि तिथं बगर परवानगीचे तिथं 2 वर्षापासून उत्खनन चालू आहे. ते उत्खनन तात्काळ बंद करण्यात यावं. तिथला तहसीलदार आणि नांदेड तहसील कार्यालयातील विजय महाजन यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. कारण तिथे गेल्या 2 वर्षापासून क्रेशर चालू असताना सुद्धा वारंवार पत्र देऊन सुद्धा याने कोणतीही कारवाई केलेली नाही, कोणतीही रीतसर त्यांनी परवानगी घेतली नाही. केटीआय कंपनी आणि महाजन आणि तहसीलदार यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे अशी आमची मागणी आहे.
जर आमरण उपोषण किती दिवस चालू आहे?
अमर मिशा मर्जेपर्यंत उपोषण चालू राहणार आहे आमचं. अमरण म्हणलं तर मर्जेपर्यंत चालू राहणार आहे, मागणी मान्य होईपर्यंत जाणार.
मान्य होईल.
नमस्कार, मी शशिकांत गाडे पाटील. आज दिनांक 10 जुलै 2024 पासून जिल्हाधिकारी महोदय कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषणात बसलो आहोत. आमचा विषय असा आहे की माळकोटा, मुदखेड तालुक्यातील माळकोटा येथील केटीएल कंपनीचे अवैध क्रेशर आणि त्याला लागत दगडी खदान 2 वर्षापासून अनधिकृतरित्या चालू आहे. गिलेटिनद्वारे ब्लास्टिंग केले जाते. आजूबाजूला वस्ती आहे 100 घराची, नमुना नंबर 8 आहे आणि नमुना नंबर 8 असतानाही ग्रामपंचायतांनी एनओसी का दिली, त्याच्यावर सुद्धा ग्रामसेवकावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. तसेच तहसीलदारांनी कुठलाच दंड तिथे आकारला नाही, आतापर्यंत दंडनी कारवाई नाही, कोणतेच आदेश केले नाही. तहसीलदारांना कारवाई झाली पाहिजे. आणि उडत उडत अशी खबर आहे की तिथे सील सुद्धा मारण्यात आलं होतं आणि सील काढलं कोण, सील काढल्यामुळे त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. मंडळ अधिकारी, तलाठी आणि त्यांना पाठीशी घालणारे गौण खनिज विभाग जिल्हाधिकारी कार्यालयातील विजय महाजन त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. कारण काय होतं, नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा महसूल त्यांच्यामुळे बुडालेला आहे. बिलोली तालुक्यातील देखील वाळूचे डिपो आज घरकुलाला वाळू उपलब्ध नाही आणि झिरोमध्ये तिथून गाड्या चालू आहेत बगर पावत्याच्या, कॅमेरे डाऊन, तुमचे ते व्हिडिओ सीसीटीव्ही फुटेज डाऊन आहेत आणि ज्यांना वाळू पाहिजे नाही त्यांच्याच आधार कार्डवर नोंदणी झालेली आहेत आणि ज्यांना वाळू खरंच पाहिजे त्यांना वाळू भेटत नाही. अशी शोकांतिका मोठी आहे. असा नांदेडची अवस्था झाली. आंधळ कुत्रं पीठ, आंधळ पीठ धरते, कुत्रं पीठ खाते, अशी या प्रशासनाची अवस्था झालेली आहे. त्यांच्या त्वरित.